आणि अशा प्रकारे तयार झाली आहे आपली रेस्टॉरंट स्टाईल पनीर टिक्का मसाल्याची भाजी. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता ह्या भाजीला किती छान असा रंग, टेक्स्चर आलेला आहे. आणि ही भाजी खायला सुद्धा अगदी बाहेर रेस्टॉरंटमध्ये मिळणाऱ्या भाजीसारखीच लागते बरं का. तर अशी ही भाजी तुम्ही भाकरी, नान किंवा रोटीसोबत खाऊ शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी पाहूया. हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या मराठी यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Marathi Vlogwali Shraddha and Prakash. सर्वप्रथम इथे मी 2 मोठे कांदे घेतले आणि ह्या कांद्यांना स्वच्छ धुवून सोलून त्याचं पुढचं आणि मागचं टोक कापून घेतलं. त्यानंतर ह्या कांद्यांना उभं उभं कापून घ्यायचं आहे. तर असे हे कांदे पातळच कापून घ्यायचे जेणेकरून ते लवकर शिजले जातील. इथे माझे दोन्ही कांदे कापून झालेले आहेत. आता मी इथे कढई गरम करायला ठेवली. ह्या ठिकाणी मी नॉनस्टिक कढईचा वापर केलेला आहे. तुमच्याकडे जर नॉनस्टिक कढई नसेल तर तुम्ही कोणती दुसरी साधी कढई देखील वापरू शकता. कढई गरम झाली की मग ह्यामध्ये मी 3 ते 4 चमचे तेल टाकून घेतलं आहे. तेल देखील चांगलं गरम होऊ द्यायचं. तेल चांगलं गरम झालं की मग ह्यामध्ये पाव चमचा जिरा टाकून घेतला आणि जिरा तडतडल्यावर आता ह्यामध्ये मी बारीक कापलेले कांदे टाकून घेत आहे. हे कांदे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. कांद्याला थोडासा असा चमच्याच्या सहाय्याने जोर लावून त्याच्या पाकळ्या मोकळ्या करून घेत आहे, जेणेकरून सगळ्या बाजूने कांदा व्यवस्थित असा परतला जाईल. साधारण 5 ते 7 मिनिटांसाठी मी हा कांदा स्लो गॅसच्या आचेवर परतून घेणार आहे. हलकासा सोनेरी गुलाबी रंग आला की समजायचा आपला कांदा व्यवस्थित असा परतला गेला आहे. 5 ते 7 मिनिटं झाली आहे आणि आपला कांदा सुद्धा ह्या ठिकाणी छान असा परतून झालेला आहे. ह्यानंतर आता इथे मी 3 मध्यम आकाराचे टोमॅटो घेतले आहेत. हे टोमॅटो मी स्वच्छ धुवून घेतले आणि आता ह्या टोमॅटोंना मी बारीक बारीक कापून घेणार आहे. ह्या ठिकाणी मी पूर्णपणे पिकलेले टोमॅटोच वापरत आहे, तर तुम्ही सुद्धा असेच टोमॅटो घ्या. असे पूर्णपणे पिकलेले टोमॅटोचा वापर केल्यामुळे हे टोमॅटो लवकर शिजतात. ह्या ठिकाणी मी दोन्ही टोमॅटो छान असे बारीक बारीक कापून घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो आपण कांद्यामध्ये टाकून व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी हे टोमॅटो परतवायचे आहेत किंवा तोपर्यंत जोपर्यंत ते छान असे मऊ होत नाही. तुम्हाला जर वाटलंच तर तुम्ही ह्यामध्ये मीठ टाकून टोमॅटो लवकर देखील शिजवून घेऊ शकता. टोमॅटो अर्धे असे थोडेसे शिजले ना की मग ह्यामध्ये उभे काप केलेले शिमला मिरची टाकायची आहे. ह्या ठिकाणी मी 2 मध्यम आकाराच्या शिमला मिरची घेतल्या आणि त्यांचे मागचं आणि पुढचं टोक करून त्याचे चौकोनी काप करून घेतले आहेत. शिमला मिरची शिजायला थोडा वेळ लागतो, त्यामुळे आपण जेव्हा टोमॅटो थोडे असे शिजतात ना तेव्हा शिमला मिरची शिजवून घ्यायची, जेणेकरून टोमॅटो करपले जाणार नाही.
काय होतं ना, टोमॅटो पूर्णपणे शिजून झाल्यावर जर आपण शिमला मिरची टाकली तर टोमॅटो ऑलरेडी शिजलेले असतात, त्यामुळे शिमला मिरची शिजेपर्यंत आपले हे टोमॅटो करपले जातात. म्हणून इथे टोमॅटो थोडेसे असे शिजले की लगेच ह्यामध्ये शिमला मिरची टाकून ती शिजवून घ्यायची. शिमला मिरची व्यवस्थित अशी परतून झाली की मग ह्यामध्ये साधारण पाव वाटी ओले मटार टाकायचे आहेत. हे मटार मी 70 ते 80% शिजेपर्यंत उकडून घेतले आणि मग त्यानंतर हे मटार आता मी ह्यामध्ये मिक्स केले आहेत. तुम्ही ओले मटारच्या ऐवजी फ्रोझन मटारचा देखील वापर करू शकता. आता हे मटारसुद्धा साधारण अर्धा ते 1 मिनिटासाठी व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत. सगळ्या भाज्या व्यवस्थित परतून झाल्यावर आता भाज्यांमध्ये ग्रेव्ही टाकण्यासाठी ती ग्रेव्ही कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर ह्यासाठी इथे मी सुहाना ब्रँडचा पनीर टिक्का मसाला घेतला आहे. हा 45 रुपयाचा मसाला आहे आणि ह्याचं मी पूर्ण एक पॅकेट बाउलमध्ये काढून घेत आहे. तर असा हा सुहानाचा पनीर टिक्का मसाला तुम्ही वापरून घरच्या घरी रेस्टॉरंट स्टाईल भाज्या केव्हाही झटपट बनवू शकता. आणि त्यांच्याकडे वेगवेगळे मसाले उपलब्ध आहेत, जसं की पनीर बटर मसाला, व्हेज कोल्हापुरी मसाला, व्हेज बिर्याणी मसाला देखील उपलब्ध आहे. तर असे हे मसाले वापरून तुम्ही घरच्या घरी हवं तेव्हा झटपटरित्या व्हेज रेस्टॉरंट स्टाईल भाज्या बनवू शकता. आणि हो, ह्यांच्याकडे नॉनव्हेज मसाल्यांची देखील व्हरायटी आहेत, जसं की चिकन बिर्याणी, नंतर रेस्टॉरंट स्टाईल बटर चिकन मसाला देखील उपलब्ध आहे. तर असे हे सुहानाचे तुम्ही वेगवेगळे मसाले वापरून वेगवेगळ्या भाज्या झटपटरित्या घरच्या घरी बनवू शकता. आता ह्यामध्ये 7 ते 8 चमचे दूध टाकायचं आहे. दुधामुळे आपल्या या भाजीला छान रिच टेस्ट येतो आणि चवीला देखील ती एकदम शाही पद्धतीची भाजी होते. तसेच तुम्हाला जर दूध नसेल आवडत तर तुम्ही ही स्टेप स्किप करू शकता. ह्याऐवजी तुम्ही साधं पाणी देखील वापरू शकता किंवा तुम्ही दुधाऐवजी मलाई वापरू शकता किंवा रेडीमेड बाहेर मिळणाऱ्या क्रीमचा देखील वापर करू शकता किंवा दुधावरच्या साईचा देखील वापर करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून ह्यामध्ये गुठल्या राहणार नाही. त्यानंतर मग आता ह्यामध्ये पाव चमचा धना पावडर, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद, 1 मोठा चमचा घरगुती लाल तिखट आणि पाव चमचा हिंग टाकून हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथे आपली छान अशी स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. ही पेस्ट आता मी साईडला ठेवून देणार आहे. त्यानंतर मग कढईमध्ये अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेतली. अद्रक आणि लसणाची पेस्ट बनवण्यासाठी 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या सोलून घेतल्या आणि अर्धा इंच अद्रक स्वच्छ धुवून त्याची साल काढून ह्या दोघांना मिक्सरमध्ये जाडसर असं वाटून घेतलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं जोपर्यंत अद्रक आणि लसणाचा कच्चेपणा जात नाही. तर आता ह्यामध्ये मी 1 चमचा आणि पाव चमचा असा सिक्रेट मसाला टाकून घेतलेला आहे. ह्या सिक्रेट मसाल्यामुळे आपल्या ग्रेव्हीला छान असा फ्लेवर येतो. तर असा हा सिक्रेट मसाला बनवण्यासाठी 1 इंच दालचिनी, पाव चमचा जिरा आणि 1 मोठा चमचा बडीशेप घेऊन हे सगळं मिक्सरला बारीक वाटून घेतलं.
बऱ्याचदा काय होतं ना, आपण हे मसाले अख्खेच्या अख्खेच वापरतो आणि मग ते भाजी खाताना दाताखाली येतात आणि त्यामुळे भाजीची पूर्ण अशी चव बिघडून जाते. तर तसं न होण्यासाठी इथे आपण हे मसाले मिक्सरला बारीक पूड करून वापरत आहोत. ह्यामुळे भाजीची चवसुद्धा वाढते, तसेच ते खाताना दाताखाली देखील येत नाही. नंतर एका बाउलमध्ये कोमट पाणी घेतलं आणि त्यामध्ये 10 ते 15 ग्रॅम म्हणजे अंदाजे 25 ते 30 काजू भिजत ठेवले. हे काजू मी 10 ते 15 मिनिटांसाठी छान असे भिजत ठेवले. त्यानंतर मग ह्याची मिक्सरमध्ये थोडंसं असं पाणी टाकून पेस्ट करून घेतली आणि आता ही पेस्ट आपण आपल्या पनीर टिक्का मसाल्यामध्ये टाकून व्यवस्थित छान अशी मिक्स करून घेत आहोत. ह्या काजूच्या पेस्टमुळे ना आपल्या भाजीला छान असा फ्लेवर येतो, तसेच आपल्या ग्रेव्हीला छान असा रिच टेस्ट येण्यास मदत होते. आता ही ग्रेव्ही आपण आपल्या भाज्यांमध्ये टाकून घेत आहोत. आता ही पेस्ट छान अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, जेणेकरून सगळ्या भाज्यांना ही पेस्ट लागली जाईल. त्यानंतर मग थोडंसं साधारण पाव कप कोमट पाणी टाकून हे सगळी ग्रेव्ही मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आता ह्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून घेतलं.
त्यानंतर ह्या ठिकाणी मी घरच्या घरी तयार केलेलं पनीर वापरणार आहे. हे पनीर बनवण्यासाठी मी 1 लिटर दूध गरम करून थंड करायला ठेवलेलं. दूध चांगलं थंड झाल्यावर ह्यामध्ये 5 ते 7 चमचे व्हिनेगर टाकून दूध फाडून घेतलं आणि मग हे दूध एका छान अशा कॉटनच्या सुती कापडामध्ये व्यवस्थित असं घट्ट बांधून त्यातलं जास्तीचं पाणी नितळून घेतलं. त्यानंतर मग ह्यावर एखादी जड वस्तू ठेवायची. तर ह्या ठिकाणी मी खलबत्ता ठेवलेला होता आणि मग हे असं 5 ते 6 तासासाठीच ठेवायचं, त्यामुळे आपल्या ह्या पनीरला छान असा आकार येण्यास मदत होते. त्यानंतर ह्या पनीरचे मध्यम आकाराचे तुकडे करून आपल्या ह्या भाजीमध्ये टाकून सगळी भाजी व्यवस्थित छान अशी मिक्स करून घ्यायची. तर मग असे घरच्या घरी तयार केलेले पनीर हे बाहेरच्या विकतच्या पनीरपेक्षाही केव्हाही उत्तम आणि स्वादिष्ट असतात. त्यामुळे तुम्ही घरच्या घरी फक्त 2 पदार्थ वापरूनच पनीर बनवू शकता. आणि अशा प्रकारे तयार झाली आहे आपली रेस्टॉरंट स्टाईल पनीर टिक्का मसाल्याची भाजी. आणि तर अशी ही पनीर टिक्का मसाल्याची भाजी कशी झाली आहे हे आम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट करून नक्की कळवा. तसेच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.